साताऱ्यातील खाण्यासाठीचं सर्वोत्तम ठिकाण म्हणजे सुपनेकर अल्पोपहार केंद्र. या ठिकाणी मिळणारे सर्वच पदार्थ खूप प्रसिद्ध आहेत. संध्याकाळी राजवाडा चौकात त्यांची गाडी लागते आणि त्या ठिकाणी मिळणारं हे फराळी पॅटीस खूपच प्रसिद्ध आहे. लोकांच्या पसंतीला उतरलेलं हे फराळी पॅटीस घरी कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. फराळी पॅटीस बनवण्यासाठी आपल्याला साबुदाण्याचं पीठ लागणार आहे. त्यासाठी इथे मी साबुदाणा हलकासा गरम करून थंड करून घेतलेला आहे. नंतर त्याचं मी पीठ बनवणार आहे. इथे मी काजू, बदाम आणि थोडेसे बेदाणे घेतलेले आहेत. काजू बदामची आपल्याला बारीक पूड बनवून घ्यायची आहे. सर्वात आधी आपण पॅटीसमधील सारण बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे देखील आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे उपवासाला जे पदार्थ चालतात ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. जर तुम्ही असेच खाण्यासाठी बनवत असाल, स्नॅक्स म्हणून हा पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये तुम्ही कोथिंबीर, जिरे जे जे पदार्थ तुम्हाला आवडतात ते ॲड करू शकता. सारण बनवताना ओल्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये सर्वात आधी मी ते सेंधव मीठ ॲड केलेलं आहे. नंतर त्यामध्ये थोडीशी पिठी साखर ॲड करायची आहे. काजू आणि बदामची बारीक पूड करून घेतलेली आहे तीसुद्धा यामध्ये ॲड करायची आहे. बेदाणे ॲड करायचे आहेत. सर्व मिक्सर छान मिक्स करून घ्यायचं. या पेटीसमधील सारण हेच यातील मेन सिक्रेट आहे असं मला वाटतं. ह्या सारणची टेस्ट खूप छान लागते. सर्व ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकलेले आहेत, पिठी साखर आहे आणि मिरची देखील आहे, त्यामुळे याची चव खूप अप्रतिम लागते. जेव्हा हे सारणाची आपण मूठ वळतो तेव्हा त्याचा असा घट्ट गोळा तयार होतो. इथे मी उकडलेला बटाटा घेतलेला आहे. बटाटा मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा जास्त शिजवायचा नाही. कुकरमध्ये एक ते दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. बटाटा छान हाताने देखील मॅश करून घ्यायचा, त्यामध्ये अजिबात गाठी तयार झाल्या नाहीत. छान असं पीठ ते तयार झालं पाहिजे. नंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. बटाटा व्यवस्थित मॅश केल्यामुळे आपले पॅटीस तेलामध्ये फुटत नाहीत आणि सर्व पॅटीस खूप छान होतात. आता यामध्ये थोडे थोडे करून साबुदाणा पीठ ॲड करायचे आहे. दोन मोठ्या आकाराच्या बटाट्यासाठी मी इथे चार छोटे चमचे साबुदाणा पीठ ॲड केलेलं आहे. इथे आपण पाहू शकता साबुदाणा आणि पीठ छान एकजीव झालेला आहे. त्याचा मस्त असा गोळा तयार होत आहे. आता आपण याचे पॅटीस बनवून घेणार आहे. मध्यभागी आपल्याला छेद करायचा आणि त्याची पारी बनवून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला स्टफिंग करायचे आहे. सर्व बाजूने अशी ही एकसारखी पारी बनवून घ्यायची. आता त्यामध्ये जे आपण सारण बनवलं होतं त्याचा गोळा ॲड करायचा आणि त्याच्या सर्व बाजू मिटवून घ्यायच्या. गोल असं हे आपल्याला पॅटीस बनवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी इथे सर्व पॅटीस बनवून घेणार आहे. पॅटीसमधील बाहेरील आवरण जे आपण बटाटा आणि साबुदाणा पिठाचं बनवलं होतं ते जर का व्यवस्थित मॅश केलेलं असेल, ते छान एकजीव झालेलं असेल तर आपले पॅटीस अजिबात फुटत नाहीत. खूप छान असे हे पॅटीस होतात. या प्रकारे मी इथे पॅटीस बनवून घेतलेले आहे. पॅटीस जास्त वेळ बनवून ठेवायचे नाहीत, जसे आपण बनवेल तसेच ते तेलामध्ये सोडायचे आहेत. त्यामुळं एका बाजूला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि इथे पॅटीस बनवायला.